नमस्कार, Sarvagya Recipesमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. त्यासाठी कढई गरम करत ठेवली आहे. 2 चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये आता आपण हिरवी मिरची 3 ते 4 आणि लसूण पाकळ्या 5 ते 6 असा ठेचा करून घेतला आहे जाडसर असा, तुम्ही बघू शकता. आणि तो चांगला कच्चेपणा जाईपर्यंत लसणाचा परतून घ्यायचं. आणि वरून मेथी स्वच्छ धुवून निवडून अशी घेतली आहे आणि ताजी ताजी मेथी आहे. आणि आता मेथी टाकली आहे, त्यावर आपण चवीनुसार मीठ टाकायचे आहे, म्हणजे मेथीला पाणी सुटते आणि मेथी 2 मिनिटात अशी एकदम शिजली जाते आणि मेथीची जी क्वांटिटी असते ती कमी होते. झाकून ठेवायचं आहे आपल्याला. हिवाळ्यात चांगली मेथी येते आणि सीजनल अशी मेथी आहे. हिवाळ्यात मेथीचा सीझन चांगला असतो, मेथी चांगली येते, पोषणयुक्त असते हिवाळ्यातली मेथी, म्हणून आपण मेथी खायची आहे. चांगली मेथी आत्ता आपली शिजवून झाली आहे कढईमध्ये. मग आता आपल्या आवडीनुसार 4 ते 5 चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आहे मी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून 1 मिनिटासाठी फक्त एकच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं मिक्स करून आपल्याला ही भाजी मेथीची भाजी तयार आहे. खूपच छान आणि टेस्टी लागते आणि पोषणयुक्त आहे हिवाळ्यात, म्हणून हिवाळ्यात सीजनल जे असतं ते खायचं असतं, म्हणूनच आपण हिवाळ्यात मेथीची भाजी भरपूर प्रमाणात खाल्ली पाहिजे. आता सर्व करूयात आपण. साधी सोपी सिंपल अशी रेसिपी आहे, तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे. आता हे आपण सर्व करूयात. चपाती किंवा भाकरी किंवा बाजरीची भाकरी अशी कशाबरोबरही छानच लागते मेथी. मी आत्ता चपातीबरोबर सर्व केली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.